नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंना पुन्हा एकदा मोठा धक्का. ठाकरेंचं नवं पक्षचिन्ह धोक्यात. ठाकरेंचं नवं पक्षचिन्ह जाणार. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयावरती आक्षेप घेत उद्धव ठाकरे गटानं आक्रमक भूमिका घेत अध्यक्ष आणि त्यांच्या निकालांच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. एवढंच नाही तर विधानसभा अध्यक्ष यांचा निर्णय स्थगित करण्यात यावा आणि अध्यक्षांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील या याचिकेद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान एकीकडे हा संघर्ष सुरू असताना उद्धव ठाकरे गटाला दुसरीकडे मोठा धक्का बसला असून उद्धव ठाकरे गटाला मिळालेलं नवं मशाल चिन्ह हे आता उद्धव ठाकरेंच्या हातून जाणार असून राष्ट्रीय समता पक्षाने या चिन्हावर दावा करत निवडणूक आयोगामध्ये धाव घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान शिवसेनेत एकनाथ शिंदे यांनी उभी फूट पाडून पक्ष बळकल्याचा आरोप होत आहे. परंतु विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालानं एकनाथ शिंदे यांचाच गट खरी शिवसेना असल्याचं स्पष्ट झाल्यानं ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्षांच्या या निर्णयाच्या अगोदरच निवडणूक आयोगानं शिंदे गटाला पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण पक्षचिन्ह दिल्यानं शिवसेनेवरती मोठं संकट असताना आता ठाकरे गटाला मिळालेलं नवं मशाल चिन्ह हे देखील ठाकरेंच्या हातून निसटणार असून राष्ट्रीय समता पार्टीनं या मशाल चिन्हावरती दावा केला आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्यात अडचणी येणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या शिवसेना आमदार अपात्रता निकालानंतर ठाकरे गटाकडे आता आगामी निवडणुकीसाठी आगामी निवडणुकासाठी मशाल चिन्हावरच निवडणुका लढवण्याचं लक्ष होतं. मात्र समता पार्टीनं ठाकरेंच्या या मशाल चिन्हावरती दावा केला असून मशाल हे निवडणूक चिन्ह आमच्या पक्षाचं असून आमची एक राष्ट्रीय पार्टी आहे. बिहार, मणिपूर आणि इतर ठिकाणी अनेक निवडणुकीमध्ये आम्ही मशाल चिन्हावरच निवडणुका लढलो आहोत. आता लोकसभा निवडणुकाआधी निवडणूक आयोगानं सर्वच राजकीय पक्षांना चिन्हासाठी आवश्यक कागदपत्रे जमा करण्यास सांगितलं आहे आणि त्यासाठीच लागणारे कागदपत्र आम्ही निवडणूक आयोगाकडे जमा केले असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आम्ही आमच्या मशाल चिन्हाचा दावा करणार असल्याचं समता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय मंडल यांनी म्हटलं आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंना पुन्हा मोठा धक्का बसला असून उद्धव ठाकरेंच्या हातून पक्षाचं नवं मशाल चिन्ह देखील जाणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.